आघाडी हे नेत्यांच्या भरोश्यावर नाही, तर आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या दिन दिवस रात्र केलेल्या कष्टाच्या आधारावर आणि जनतेच्या पाठबळावर आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढत आहोत. आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या पाठीशी इथली जनता आहे. सर्वसामान्य लोक हे डिमांड करतायत की आता हे लोक नको आहेत, यांना आम्ही वीस वीस वर्ष त्या ठिकाणी सत्ता दिली, परंतु यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा विकास या महानगरपालिकेचा केला नाही, म्हणून आता वंचित बहुजन आघाडीकडे लोक त्या ठिकाणी आशेने पाहतायत.
की जे मी परत तेच म्हणतो की हे मोठे नेते सध्या चालताना दिसत आहेत, त्यांच्या तिकीट सुद्धा त्यांच्या घरामध्ये झालीत असा देखील एक आरोप होतोय.
हे बघा, त्यांनी तिकीट त्यांच्या घरामध्येच दिलेले आहेत. त्या ठिकाणी भास्कर आबा त्यांची मिसेस उभी केली, त्यानंतर ते स्वतः उभे राहिलेत, त्याच्यानंतर त्यांच्या अर्जुन खोतकरांनी त्यांची मुलगी उभी केली, कैलास गोरंट्यालनी त्यांचा मुलगा आणि त्यांची बायको त्या ठिकाणी उभी केलेली आहे. यांचा डाव त्या महापौर पदावर आहे. यांचं आरक्षण सुटलं नाही म्हणून यांना भीती वाटते की महिलाचं सुटतं का पुरुषाचं सुटतं, आणि म्हणून घरातच महापौर पद राहावं या उद्देशाने यांनी हे दोन दोन लोक त्या ठिकाणी मैदानामध्ये उतरवलेले आहेत. खऱ्या अर्थानं हे इलेक्शन महापौरचे आरक्षण झाल्यानंतर होणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी एक मोठा निवडणूक आयोगाचा त्या ठिकाणी चुकीचा पायंडा त्यांनी पाडलेला आहे आणि म्हणून.